मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि आपण पाहत आहात Sense and Taste. मित्रांनो, आज मी एका अतिशय दुर्लक्षित अशा विषयाकडं वळणार आहे आणि तो विषय म्हणजे आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे याकडे होत असलेलं अतिशय अक्षम्य असं दुर्लक्ष आणि त्यामुळं होणारा सामाजिक ऱ्हास. आता तुम्हाला टायटलच मुळी फार अतिशयोक्तीपूर्ण वाटत असेल, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये जे होत असतं, जे काही चालत असतं, त्याचा दूरगामी परिणाम आपल्या समाजावर होत असतो आणि तो परिणाम लक्षात यायला आपल्याला काही दशकं जावी लागतात किंवा काही त्याहीपेक्षा मोठा काळ जावा लागतो. आणि तरीही कधीकधी आपण जर फार म्हणजे लक्ष नाही दिलं तर हे आपल्या लक्षात येत नाही की आज समाजामध्ये दिसणारा जो बदल आहे तो आपल्या शिक्षण व्यवस्थेचा परिणाम आहे. तर समाजातील, आपल्या देशातील सर्वच समाजधुरीणांनी, शिक्षक प्राध्यापकांनी आणि शिक्षण तज्ज्ञांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि मुख्य म्हणजे ही बाब सरकारच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळे प्रश्न तात्काळ मिटतील, लगेच मिटतील असं नाही, परंतु त्याकडे जर लक्ष नाही दिलं तर आपला फार मोठा तोटा समाज म्हणून, खरं म्हणजे मी इथं सर्वनाश हा शब्द वापरू इच्छितो, परंतु आपल्याला थोडीशी अतिशयोक्ती वाटेल म्हणून मी तो टाळतो. मित्रांनो, गेलं जे शतक आहे, गेलं शतक किंवा दीड शतक, हे निसंशयपणे विज्ञान युग राहिलेलं आहे. या काळामध्ये जेवढी प्रगती झाली तेवढी प्रगती मागच्या काही हजार वर्षात झाली नाही एवढी प्रगती झाली आणि त्यामुळे मानवी जीवन सुलभ व्हायला मदत झाली. एक 700 वर्षापूर्वी जे मानवी जीवन होतं ते अतिशय कष्टप्रद होतं आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानानं आपलं जीवन खूप सुलभ बनवलेलं आहे, याची आपल्याला कल्पना आहेच. आज आपण जे अंतर काही वर्षापूर्वी काटण्याकरता 4 महिने लागत असत ते आपण आज काही तासामध्ये पूर्ण करू शकतो. हजारो किलोमीटरचं अंतर आपण विमानानं काही तासातच पार करू शकतो. हजारो किलोमीटर दूर असलेल्या आपल्या नातेवाईकांशी, आपल्या मित्रांशी आपण बोलू शकतो, नव्हे त्यांना बोलताना पाहू शकतो. हे सगळं आपल्या समोर आहे.
आणखी हजार तऱ्हेची उपकरणं आपण आपल्या घरामध्ये, आपल्या समाज जीवनात वापरत असतो आणि त्यामुळे आपलं जीवन खूप सुसह्य झालेलं आहे, नव्हे खूप प्रगत झालेलं आहे. आणि यामुळं आपण विज्ञानाला आजच्या काळातील देव मानू लागलेलो आहोत आणि त्यामध्ये फार काही गैर नाही आहे, कारण तेवढे उपकार विज्ञानाचे आणि तंत्रज्ञानाचे आपल्या जीवनात आहेत आणि ते आपण प्रत्यक्ष पाहतो आहोत. परंतु हे सगळं सांगत असताना आपण विज्ञानाच्या मर्यादाही लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट किंवा सर्वात महत्त्वाची मर्यादा ही आहे की विज्ञान आणि तंत्रज्ञान आपलं जीवन सुलभ करू शकतं, उन्नत नाही करू शकत. आपल्याला जीवन सुलभ मिळतं, आपलं जीवन अधिक सुलभ होतं, परंतु आपल्याला जीवनाची समज नाही देऊ शकत विज्ञान. आणि ही समज आपली घटत चाललेली आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि यामुळंच आपलं व्यक्तिगत जीवन असेल, आपलं सामूहिक जीवन असेल, आपलं एक देश म्हणून जीवन असेल किंवा आपली एकूणच मानवता जी आहे ती दिवसेंदिवस अवनत होत चाललेली आहे की काय, खाली खाली तिचा दर्जा होत चाललेला आहे की काय असं म्हणायला पुरेशी जागा आहे. आज आपण पाहतो की समाजामध्ये व्यक्तिगत संबंध अतिशय ताणलेले आहेत. व्यक्ती समाजापासून नव्हे कुटुंबापासून सुद्धा दुरावलेला आहे. आणि एखाद्या देशामध्ये आपण पाहतो की सगळ्याच जगामध्ये वेगवेगळ्या फ्रॅगमेंट्समध्ये, वेगवेगळ्या घटकामध्ये प्रचंड मोठा एक संघर्ष चालू आहे. आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये होत असलेल्या निवडणुका किंवा वेगवेगळ्या देशामध्ये पुढे आलेलं जे नेतृत्व आहे याकडेही आपण पाहतो की आपण कुठेतरी अतिरेकी होत चाललेलो आहोत. आणि हे सगळं मला वाटतं की आपण सायन्सला अवास्तव दिलेलं महत्त्व आणि भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे याकडे आपण जे दुर्लक्ष केलेलं आहे त्याचा परिणाम आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा UGCच्या पातळीवर असेल किंवा सरकारी पातळीवर असेल, हे अतिशय मोठं दुर्लक्ष होत आहे. याला कारणही आहेत. प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी हिनं चांगलं शिकावं आणि त्यातून तिला मोठ्या रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात. आपल्या भाषेत, नेहमीच्या भाषेत सांगायचं झालं तर तो डॉक्टर झाला पाहिजे, तो इंजिनियर झाला पाहिजे. आणि या अपेक्षा खऱ्या आहेत, वास्तव आहेत, कारण त्यातून त्याला एका चांगल्या जीवनाची निश्चिती त्याची होते. आपला मुलगा डॉक्टर झाला किंवा इंजिनियर झाला म्हणजे त्याला जीवन चांगलं पुढे आहे हे पालक समजतात आणि ते खरं आहे.
कारण आपल्या सोशल स्ट्रक्चरमध्ये, आपल्या इकॉनॉमिक स्ट्रक्चरमध्ये आपल्याला चांगले जॉब्स सध्या तरी फक्त सायन्स आणि तंत्रज्ञान या क्षेत्रामध्ये आहेत. त्यामुळं पालकांची जी काही समज आहे किंवा हा जो त्यांना असं जे वाटतं ते खूप खरं आहे. परंतु एकूणच आता आपला हा ढाचाच जो आहे इकॉनॉमिक आणि सामाजिक आणि एकूणच हा बदलण्याची गरज आहे आणि भाषा आणि साहित्य आणि सामाजिक शास्त्रे यांना जास्त महत्त्व देण्याची, हे विकसित करण्याची गरज आहे. आता हे अतिशय अवघड आहे, अतिशय दुरापास्त याची मला जाणीव आहे. कारण आहे लोकसंख्या. लोकसंख्या खूप असल्यामुळे, लोकसंख्येचा फार मोठा प्रस्फोट झाल्यामुळे रोजगाराच्या संधी अतिशय आक्रसलेल्या आहेत, फार कमी झालेल्या आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळं घडून येणं म्हणजे भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे यांना महत्त्व मिळणं हे खूप कठीण आहे. हे सगळं खरं असलं तरीही मला वाटतं की यातून होणारं जे नुकसान आहे ते टाळता येण्यासारखं नाही. तर आपल्याला एक अशी राष्ट्रीय पातळीवर एक समाजाचं, अर्थकारणाचं, एम्प्लॉयमेंटचं एक स्ट्रक्चर बनवावं लागेल की जिथं सायन्सवरचा भार कमी करून तो आपल्याला भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे याकडे वळवावा लागणार आहे. नाहीतर आपल्याला हे जीवन माफ नाही करणार, हा आपल्याला इतिहास नाही माफ करणार. तर या संदर्भानं काय काय करावं लागेल, ते करण्यास आपण तयार आहोत का, ते आपण करू शकतो का, हे प्रश्न नक्कीच आहेत. म्हणजे एक देश म्हणून, एक सरकार म्हणून. परंतु काहीही झालं तरीही मला वाटतं की भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्रे याकडे आपण करत असलेलं दुर्लक्ष आपल्याला परवडणारं नाही आहे. या संबंधानं तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये लिहून जरूर कळवा, कारण कदाचित आपण ही सगळे जे प्रश्न असणार आहेत तुमचे कमेंटमध्ये आलेले ते आपण ॲड्रेस करण्याचा प्रयत्न करू. त्यायोगे माझंही काही प्रबोधन होईल. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.